या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या वाढदिवसानिमित्त पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचं वाटप. पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांचा दोन ऑक्टोबर रोजी वाढदिवसानिमित्त पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सर्व शाखेतील अधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी दशरथ गोप साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्या वाढदिवसाचं औचित्य साधून कुचन कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांनी कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या प्रेरणेतून शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. माढा मोहोळ तालुक्यात जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये अनेक कुटुंबांची घरं पाण्याखाली गेली. यामध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य पाण्यामध्ये वाहून गेलं. शिक्षणाविषयी आपली सामाजिक बांधिलकी ओळखून कुचन कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षकांनी एकत्र येऊन अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्याविषयी पुढाकार घेतला. दोनशे विद्यार्थ्यांसाठी वह्या, पेन, पेन्सिल, रबर व बॅग इत्यादी साहित्यांचं वाटप कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांनी त्या त्या गावांमध्ये जाऊन केलं. त्यांच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे गावातील लोकांनी कौतुक केलं. यावेळी कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य युवराज मेटे तसंच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आयुष हॉस्पिटल डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.